माजी गणेश उत्सवाच्या पीओपीच्या गणेश मूर्ती आहेत विसर्जन करू मुंबईतील गणेश उत्सव मंडळांकडनं आणि मूर्तीकारांकडनं त्याला विरोध होतोय महापालिकेकडनं पीओपीच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा जो निर्णय आला तो आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे त्या निर्णयाप्रमाणे प्रशासनाला काम करावं लागतं हेही आपल्याला अभिप्रेत आहे पण तरी पीओ पीच्या मूर्त्या अगोदरच झाल्या असल्यामुळे न्यायालयाचा निवाडा नंतर आला असल्यामुळे ज्या अगोदरच मूर्त्या पूजनास बसवल्या त्या आता आमच्या भावनाचं श्रद्धेचं स्थान झालं आणि त्यामुळे त्या गणेशोत्सवातल्या पीओपीच्या असल्या तरी त्या मूर्त्या या आमच्या श्रद्धास्थान आहे अशी समाजातली भावना आहे आणि म्हणून महानगरपालिकेने आणि पोलिसांनी यांच्या विसर्जनाची व्यवस्था करावी जे त्यातले अडचणी असतील त्या दूर कराव्या अशा पद्धतीची सूचना मी स्वतः आयुक्त मुंबई महापालिका आणि स्पेशल आयुक्त मुंबई पोलिसांना दिलेला आहे